वैभवशाली संस्कृतीचे दर्शन देणाऱ्या गौराई गीतांचे अलीकडे सूर हरवत निघाले आहेत. गौराई गीतांचे गायन आता दुर्मिळ झाले हे वास्तव आहे. बदलती जीवनशैली, करमणुकीची अत्याधुनिक साधने, कामांचा वाढलेला ताप, कुटुंबाच्या अर्थकारणात सक्रिय सहभाग, धकाधकीचे जीवन यामुळे सतत कामात असलेल्याने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आलेल्या गौराई गीतांच्या गायनाचा मनमुराद आनंद लुटता येत नाही. पूर्वीच्या काळी भात रोप लागण भांगलण झाली की ग्रामीण महिलांना मळणीपर्यंत कामातून सुटका मिळत होती. रोज रात्री स्वयंपाक, भांडीकुंडी आवरली की महिला एकत्र येत असत आणि गौराई गीतासह झिम्मा फुगडीचा फेर धरत असत. नागपंचमीपासून सुरू होणारा गौराई गीतांचा माहोल गणेश उत्सवापर्यंत विनाखंड सुरू राहत असे. यातूनच महिलांना दैनंदिन कामातून थोडाफार विरंगुळा मिळत होता. मराठमोळ्या संस्कृतीचे जतन आणि संवर्धन होत होते. जुन्या आठवणींना उजाळा मिळत होता. माहेर गौराई म्हणजे माहेरपणासाठी आलेली माहेरवशीण. स्वागत आणि पारंपरिक गाण्यांमधूनच त्यांचं स्वागत केलं जात होतं आणि त्या काळात नो कोरिओग्राफर ना कराओके होता. महिला नृत्य करत तालावर एका सुरात गौराई गीत म्हणत होत्या. नऊवारी साडीचा बाज, नाकात नथनी, पायात पैंजण, हातात हिरव्यागार बांगड्यांचा चुडा, कानात कर्णफुले, झुबे, गळाभर दागिने, नाजूक फुलांचा गजरा अशी वेशभूषा करून महिला गौराई गीतात रंग भरत होत्या. गौराई गीतासह झिम्मा फुगडी, सूप नाचवणे, काटवटकणा लाटणे, खेळणे, उखाणे म्हणणे अशा भरगच्च कार्यक्रमांची दररोज मेजवानी होती. अक्षरगंध नसलेल्या महिलांनासुद्धा ही गीते तोंडपाठ असायची आणि हीच या गाण्यांची खासियत होती. शहर असो वा ग्रामीण भाग, गौरी गणपतीचा सण म्हणजे उत्साहाला उधाण. काळाच्या ओघात डामडौलाने आणि मनोभावे सण साजरा केला जातो, मात्र गौराईच्या गाण्याचे ते सूर कानी पडत नाहीत. प्रत्येक पिढीने ही गौराई गीते आणि त्यातील गोडवा जतन करणे आता काळाची गरज बनली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.